श्री वीरतपस्वी शाळेत आषाढी दिंडी व पालखी सोहळ्यात विठुरखुमाईसोबत रंगले बालसंत व बालवारकरी. श्री बृहन्मठ होटगी संचलित श्री वीरतपस्वी बालक मंदिर प्राथमिक शाळा एम I D C येथे आज देवशयनी आषाढी एकादशीनिमित्त दिंडी व पालखी सोहळा माननीय मुख्याध्यापक श्री केदारनाथ बचाटे सर यांच्या नियोजनबद्ध व शिस्तशीर मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री राजशेखर हिरेमठ सर यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांच्या उपस्थितीत पालखी व प्रतिमा पूजन करण्यात आले. प्रास्ताविकात इयत्ता चौथीतील चिरंजीव अर्श हंपे याने वारीची संकल्पना व माहिती सांगितली. अध्यक्षीय निवड व पाहुण्यांचे स्वागत कुमारी श्रेया हिरोळी हिने केले. कुमारी मानसी अजलेरकर व स्वराज घटोळे यांनी संतांचा महिमा सांगितला. विविध संतांच्या वेशभूषेतील बालकांनी अभंग, दोहे आणि विठ्ठलाची गाणी गायली. विठुमाऊलीची पालखी विठ्ठल रखुमाई वेशातील बालक संत नामदेव, ज्ञानेश्वर, तुकाराम, गोरा कुंभार, नरहरी सोनार, कान्होपात्रा, बहिणाबाई, मुक्ताबाई, जनाबाई, मीराबाई या वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांभोवती टाळ पताका, तुळस घेतलेल्या बालवारकऱ्यांचे रिंगण आणि भक्तिरसात न्हाऊन निघालेला बालगोपाळांचा मेळा जणू पंढरीचे सुख अनुभवत होता. यावेळी तिसरी ब मधील विद्यार्थिनींनी तुळशी गीत, चौथीच्या विद्यार्थिनींनी रखुमाई रखुमाई या गीतावर सुंदर नृत्य सादर केले. तसेच टाळ नृत्य सादर केले. ज्ञानबा तुकाराम व विठुनामाच्या गजरात पालखी व दिंडी श्री वीरतपस्वी मंदिराकडे निघाली. मंदिरातील श्री विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून बालवारकरी आनंद व समाधानात ज्ञान मंदिरात परतले. अध्यक्षीय मनोगतात माननीय मुख्याध्यापक श्री बचाटे सर यांनी वारीतून सहकार्य, एकोपा, नामस्मरण, जनजागृती, आदरभाव शिकायला व अनुभवायला मिळतो असे सांगितले. अतिशय शिस्तबद्ध व आनंदी उत्साही वातावरणात हा भक्ती सोहळा पार पडला. प्रसाद वाटपाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन चौथीतील कुमारी श्रेया हिरोळी व आभार प्रदर्शन कुमारी आरोही हंचाटे हिने केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.